नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी पुन्हा आपलं एकदा सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणामधील संधी म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर संधी हा समानार्थी शब्द जर का आपण पाहिला तर संधी म्हणजे एखादा मिळालेला मौका, एखादं काम करण्यासाठी मिळालेली संधी. परंतु व्याकरणामध्ये संधी म्हणजे काय, तर एका पाठोपाठ आलेले दोन वर्ण एकत्र होण्याच्या प्रकाराला संधी म्हणतात. पुन्हा एकदा व्याख्या लक्षात घ्या, एका पाठोपाठ आलेले दोन वर्ण एकत्र होण्याच्या प्रकाराला काय म्हणतात, तर संधी म्हणतात. मग संधीचा दुसरा अर्थ काय होऊ शकतो, तर दोन शब्द जोडणे, दोन अक्षर दोन शब्द जोडून नवीन शब्द तयार होणे. संधीमध्ये स्वर व व्यंजन यांना खूप महत्व आहे. म्हणजे स्वर आणि व्यंजन किंवा दोन शब्द एकत्रित ज्यावेळेस जोडले जातात त्यावेळेस ती संधी होते. आता संधीचे जे प्रकार आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.